आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. क्रांतिकारी शेतकरी पक्ष हा स्थानिक पक्ष आहे. क्रांतिकारी पक्ष आणि आम आदमी पक्षानं नगराध्यक्षांसह सतरा प्रभागामधील नगरसेवक पदाचे उमेदवार दिले आहेत. तरुण उमेदवारांसह अनुभवी उमेदवार आहेत. तरुण आणि अनुभवी उमेदवारांचा मेळ घालून आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत, असं भाष्य माजी मंत्री शंकरराव गडाख यांनी केलंय. शुभारंभ माजी जलसंधारण मंत्री शंकरराव गडाख यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ हा सव्वीस नोव्हेंबर रोजी नेवासा शहरामधील धार्मिक स्थळी नारळ वाढवून करण्यात आला. नेवासा नगरपंचायत निवडणुकीमध्ये क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार नंदकुमार लक्ष्मणराव पाटील यांच्या प्रचाराचा तसेच सर्व सतरा प्रभागांमधील नगरसेवक पदाच्या उमेदवारांचा आणि क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे पुरस्कृत आम आदमी पार्टीच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ नारळ वाढवून करण्यात आला. नेवासा शहराचं ग्रामदैवत श्री मोहिनीराज महाराज मंदिरात नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी दर्शन घेऊन माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या हस्ते प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ केला. त्यानंतर नेवासा शहरामधनं प्रचार फेरी काढण्यात आली होती. प्रचार फेरीच्या दरम्यान नेवासा शहरामधील सर्वधर्मीय नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. याप्रसंगी माजी मंत्री शंकरराव गडाख तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य सुनीलराव गडाख, मुळा साखर कारखान्याचे अध्यक्ष नानासाहेब तुवर, आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आघावा तसेच आम आदमी पार्टी नेवासा तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शादिक शिलेदार, ॲडव्होकेट संजय सुखदान यांच्यासह नगराध्यक्ष पदाचे आणि सर्व प्रभागामधील नगरसेवक पदाचे उमेदवार या ठिकाणी हजर होते. सदरची प्रचार फेरी मोहिनीराज मंदिर, राम मंदिर, शेंडे गल्ली, लोखंडे गल्ली, हेगडेवार चौक, औदुंबर चौक, गणपती चौक, मेन रोडनं शिवाजीनगर, कळवाडी, विवेकानंद नगर, सदाशिवनगर मार्गानं काढून मळगंगा देवी मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रचार फेरीची सांगता झाली आहे.
आपण सर्वजण महिला, भगिनी, बंधू, तरुण मित्रांनो, आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल क्रांतिकारी शेतकरी पक्ष व आम आदमी पक्ष च्या वतीने आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या अंतर्गामध्ये आज नेवासा नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, आज क्रांतिकारी शेतकरी पक्ष आणि आम आदमी पक्ष या दोन्ही पक्षाने मिळून प्रचाराची सुरुवात आज इथे केलेली आहे. मी जाहीरपणे आभार सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी, तरुण मित्र यांचे मानू इच्छितो की फार मोठा प्रतिसाद त्यांनी आज या प्रचार शुभारंभाकरता दिलेला आहे. ते आभार मानत असताना हा क्रांतिकारी शेतकरी हा स्थानिक पक्ष आहे. कालच सर्व उमेदवाराची अर्ज मागं घ्यायची कोर्टाच्या मध्ये कालची शेवटची तारीख होती. सतरा उमेदवार आणि अठरावा नगराध्यक्षपदाचा उमेदवार असा क्रांतिकारी शेतकरी पक्ष आणि आम आदमी पक्षाने आम्ही दिलेले आहेत. तरुण उमेदवार आहेत, अनुभवी उमेदवार आहेत आणि तरुण आणि अनुभवी उमेदवारांचा मेळ घालून आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
काल आपल्यावर अशी टीका करण्यात आली की ते अपक्ष जरी लढले तर पुढे चालून ते आमच्यातच सामील होणार आहेत, काय सांगाल?
नाही, मी कालची क्लिप काही ऐकली नाही, आपणच मला ती सांगितली, नंतर मी माहिती घेतली. तर माझ्या दृष्टीने ही टीका अजिबात नाही, कारण याच्यापेक्षा खूप खालच्या आणि खूप खालच्या पातळीवरची टीका माझ्यावरती झालेली आहे. मी नेवासकरांना आज या निमित्ताने शब्द देऊ इच्छितो की जाहीर ज्यावेळेस सभा होईल त्यावेळेस मी बोलेल, परंतु मी जे बोलेल ते कुणावरतीही टीका करणार नाही. फक्त विकासावरती, संघात्मक बाबतीवरती आणि शहरामध्ये शांतता राखण्याकरता आणि शहराला पुढे घेऊन जाण्याकरताच मी बोलेल, विचार मांडेल. आणि मला खात्री आहे की नेवासा शहरातला मतदार हा सुज्ञ आहे. अजून अनेक टीका टिप्पण्या माझ्यावरती होणार आहेत, परंतु नेवासा शहराच्या विकासाच्या बाबतीत कोण काय बोलतं, कोणी काय काम केलेलं आहे आणि कोण नक्की करू शकतं याच्यावरतीच मतदार नेवाशातला हा मतदान करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
सुजय विखे यांनी काल एक विधान केलंय का आमच्या गाडीमध्ये जागा नाही, अनेकांना इकडे यायचंय. त्यांनी तुम्हाला उद्देशून एक विधान केलंय, काय सांगता?
मी तेच सांगतो की ही टीका मी मानत नाही. याच्यापेक्षा खूप वाईट आणि खूपच खालच्या पातळीवरच्या टीका स्थानिक लोकांनी जिल्ह्यातल्याही केलेल्या आहेत. मी मात्र त्या टीकेकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतो. या टीकेकडेही दुर्लक्ष करून मी माझं लक्ष फक्त या निवडणुकीकडे दिलेलं आहे आणि मला खात्री आहे की कितीही टीका झाली, कितीही आरोप झाले तरी देखील आमचे सतराचे सतरा उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार अठरावा हा प्रचंड बहुमताने निवडून येईल.
परत त्यांनी सांगितलंय का पक्षाला काही नाही आणि ते विकास निधीसाठी निधी विकासासाठी निधी आणणार कुठून?
निधी आणण्याकरता चातुर्य लागतं, धमक लागते. आणि मी आजच सांगू इच्छितो की निधीच्या बाबतीमध्ये काही अन्याय जर व्हायला जर लागला तर सगळ्यात अगोदर त्या अन्यायाच्या विरोधात मी रस्त्यावरती उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एकतर एकतर दुजाभावाची वागणूक सरकारला करता येत नाही, ते करतील अशी शक्यता नाही, परंतु तसं जर झालंच तर मात्र संघर्ष हा अटळ राहणार आहे.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.